काटपदर साडी नेसल्यानंतर तुमच्याही पोटाचा भाग फुगतो का? तर ही चूक करू नका. बरोबर तिरका काठ घ्या आणि मधोमध पिन लावा. पहिली निरी ही मोठी घ्या, त्यानंतर छोट्या छोट्या निऱ्या करा आणि शेवटी थोडंसं फॅब्रिक सोडून द्या. बरोबर निऱ्यांना पेटीकोटला एक पिन लावून घ्या आणि जे फॅब्रिक सोडलं होतं त्याला वरच्या साईडने असं खोचून घ्या. त्यानंतर निऱ्या खोचून घ्या आणि तुम्ही बघू शकता किती छान लुक येतोय. काही साड्यांच्या बॉर्डर खूप सुंदर असतात, पण एकच बॉर्डर दिसते. दोन्ही बॉर्डर दिसण्यासाठी आपण वेगळ्या पद्धतीने पिनअप करणारे. ते कसं की आधी तर पदर फोल्ड करून घ्यायचा आणि छोट्या छोट्या प्लीट्स करायच्या. एवढं लक्षात ठेवायचं, बॉर्डरपेक्षा प्लीट्स ह्या छोट्या असल्या पाहिजेत. आणि त्यानंतर अशा पद्धतीने सेट करून आपल्याला पिन लावून घ्यायची. याच पद्धतीने जेवढा आपल्याला पदर पाहिजे तसं सेट करत राहायचं व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. त्यानंतर खांद्यावरती पदर ठेवायचं आणि पिन लावून घ्यायची आणि शेवटी थोडंसं असं ॲडजस्ट करून घ्यायचं. शेवटी बघू शकता किती छान लुक येतोय. एकदा नक्की हे ट्राय करून बघा. साईड फिटिंग करताना तुम्ही काय करता, साडीला पिन लावता आणि त्यानंतर ती साडी फाटते. असं करण्यापेक्षा काय करायचं, एक नॉट बांधून घ्यायची आणि निऱ्या करायला घ्यायच्या. कधीही पहिली निरी ही मोठी घ्यायची आणि त्यानंतर छोट्या छोट्या निऱ्या करून घ्यायच्या. मधोमध बरोबर त्या खोचून घ्यायच्या आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने जी आपण नॉट बांधली होती ती काढून खोचून घ्यायची आणि बघू शकता लास्टला किती भारी साईड फिटिंग होते. फक्त एका रबर बँडच्या साहाय्याने तुमचा वन साईड पदर जागेवरून हलणार नाही किंवा बॉर्डरसुद्धा दुमडणार नाही. त्यासाठी काय करायचं, आधी पदराच्या छोट्या छोट्या प्लीट्स करून घ्यायच्या आणि त्यांना एक रबर बँड घ्यायचं, त्याला एक पिन लावायची आणि तेच केलेल्या प्लीट्सला लावून घ्यायचं. जो रबर बँड आहे तो डाव्या हातामध्ये टाकून असा सेट करून घ्यायचा कोपऱ्यापर्यंत आणि शेवटी बघू शकता किती छान वन साईड पदर झालेला आहे. एकदा नक्कीच ट्राय करा. साडी पिन केल्यानंतर समोरील काठ कधी कधी लूज राहतो आणि सारखं आपल्याला त्याला ॲडजस्ट करावं लागतं. त्यासाठी तुम्ही ही ट्रिक वापरू शकता. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत व्यवस्थितपणे बघत राहा. तुम्ही ही साडीचा समोरील पदर असा सेट करता का? ही खरंच चुकीची पद्धत आहे. त्यापेक्षा साधी सोपी ही पद्धत वापरा. व्हिडिओ शेवटपर्यंत नीट बघत राहा.